अविनाश नमस्कार.
नमस्कार, बोला मनोजराव, बोला.
मी तुला वारंवार सांगत होतो की महाराष्ट्रामध्ये राजकीय भूकंप होणार आहे, हां, आणि त्याची सुरुवात झालेली आहे. शिंदे पळाले दिल्लीला, यावेळी दरेगावला नाही गेले. आणि आता ऐक काय झालंय ते.
हम्म.
तक्रारीचा पाढा वाचणारा रडणारा एकनाथ शिंदे नाहीये, तुम्हाला मी सांगतो. रडणारा नाही, लढणारा. आणि ते आपण पाहिलं वेळोवेळी.
मग याचा अर्थ काय? एकनाथ शिंदे म्हणतात मी रडणारा नाही लढणारा आहे. तू इंटरप्रिटेशन कर, काय याचा अर्थ?
नाही, एकनाथ शिंदे लढणारे हे जगजाहीर आहे, त्यात काही नवीन नाही याचं. परंतु भाजपने एकनाथ शिंदेची इतकी कोंडी केलेली आहे, प्रचंड मोठी कोंडी केलेली आहे.
करेक्ट.
त्याचं कारण तसे भाजपला त्यांचा पक्ष वाढवायचा आहे. मागे अमित शहा मुंबईमध्ये आले होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की या पुढच्या काळामध्ये आम्हाला कोणाच्याही कोंड्यांची गरज नाही. हा एक प्रकारे एकनाथ शिंदे आणि दुसरा अजित पवार या दोघांनाही तो इशारा होता.
तर अजितदादा नाही, मी तुला वारंवार सांगतोय, शिंदे आणि अजितदादा खूप जवळचे आहेत.
अजितदादा नाही, अजितदादा नाही, हे एकनाथ शिंदेचा आहे. एकनाथ शिंदेचं,
एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस नाहीये.
एकनाथ शिंदे काय म्हणतात, एकनाथ शिंदेच्या बाबतीमध्ये महत्वाचं यासाठी आहे, महाराष्ट्रातला एकूण मतदारापैकी जवळपास पन्नास टक्के मतदार हा शहरी मतदार आहे, भाजपचे ज्याच्यावरती वर्चस्व आहे. आणि शहरी मतदारामध्ये आज ज्या एकोणतीस महापालिका आहेत त्यातल्या सर्वात मोठ्या सहा त्यातल्या सर्वात मोठ्या सहा महापालिका ह्या घाटाखाली म्हणजे मुंबई, नवी मुंबई, अगदी कल्याण डोंबिवली, ठाणे भिवंडी, नंतर मीरा भाईंदर, वसई ह्या ज्या महापालिका सहा मालिका महापालिका ठाणे जिल्ह्यात आहेत, ह्या ठाणे जिल्ह्यावरती एकनाथ शिंदेचं वर्चस्व आहे.
समजणारे. त्यामुळे
एकनाथ शिंदेचं वर्चस्व मोडीत काढायचं त्यासाठी तिथे भाजपने एक डाव केला. ऐक ना, भाजपने एक डाव केला आणि गणेश नाईक जे नवी मुंबईचे सर्वेसर्वा आहेत त्यांना तिथे भाजपचे प्रभारी म्हणून नियुक्ती केलं.
मग मग मग
आणि त्याचा परिणाम नंतर त्यांनी एकनाथ शिंदेचे उजवे डावे जे काय ठाणे, डोंबिवली, मुंबई, कल्याण तिथले जे सगळे नगरसेवक नेते आहेत ते एक एक भाजपमध्ये प्रवेश द्यायला सुरुवात केली. का आता एकनाथ शिंदेचे हात पाय सगळे छाटायचं काम, पंख छाटायचं काम सुरू केलं. म्हणून शिंदे चिडले की त्यांना लक्षात आलं की अरे भाजप आपल्याला हळूहळू संपवतोय. म्हणून काल त्यांनी जे मंत्रिमंडळ बैठकीवरती त्यांच्या लोकांनी बायकॉट केलं.
बैठकीला बायकॉट केलं. हा
एकनाथ शिंदे नंतर ते देवेंद्र फडणवीस अजित पवार यांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये ठरलं की आपण आता ही सुरुवात एकनाथ शिंदेच्याच गटाने केली होती असं देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना सुनावलं. परंतु नंतर त्यांच्या समेट झाला, त्यांनी सांगितलं की यापुढे तुम्ही आमचे फोडायचे नाही, आम्ही तुमचे फोडायचे नाही, विषय मिटला.
या
पण त्याही पुढे त्याच्यानंतर रवींद्र चव्हाण, ऐक ना, रवींद्र चव्हाण यांनी नाही नाही तिथे नाही म्हटला,
नाही नाही विषय मिटला, विषय मिटला. हे बघ, वेट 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 नाही, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट ऐक.
तक्रारी राष्ट्रपा राष्ट्रीय पातळीवर आम्ही आणत असतो.
तू म्हणता विषय मिटला
त्यामुळे आम्ही काल मुख्यमंत्र्यांच्या बरोबर बसलो, चर्चा झाली. त्यामधून एवढंच ठरलं की महायुतीला कुठेही गालबोट लागणार नाही, महायुतीमध्ये कुठेही मतभेद होणार नाही, याची काळजी प्रत्येक पक्षाने घेतली पाहिजे.
म्हणजे काय याचा अर्थ काय? गालबोट लागलं, बरोबर आहे, म्हणून यांनी चर्चा केली, बरोबर आहे.
ऐक ना, गालबोट लागलं
मतभेद झाली नाही पाहिजे म्हणजे याच विषयावर यांनी चर्चा केली, बरोबर आहे.
म्हणून याच्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार एकीकडे चर्चा करतायत आणि दुसरीकडे रवींद्र चव्हाण भाजपचे प्रदेशाध्यक्ष हे सांगतायत भाजपमध्ये येणाऱ्यांना प्रवेश द्यायचं काम अव्याहतपणे सुरू राहणार आहे. याचा अर्थ भाजप कसं तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो, असं भाजपमधली भूमिका आहे. अजित पवार आणि एकनाथ शिंदे दोघांच्याही पक्षांना खच्चीकरण करायचं काम भाजप पद्धतशीर करतंय, दोघांच्याही.
दोघांच्या पक्षांना. मला असं वाटतं, तू चुकतोय, मला असं वाटतं नाही.
नाही नाही चुकत नाही, चुकत नाही. ऐक,
फडणवीस आणि अजितदादा खूप जवळचे आहेत. फडणवीस आणि एकनाथ शिंदेमध्ये फाटल्या जेव्हापासून मुख्यमंत्री पदासाठी दावा एकनाथ शिंदेनी पण केला होता, या दोघांचं बिनसलं आहे.
तू समजून तर घे ना, तू
तू ॲग्री करत नाहीये.
तू समजून घे. नाही ऐक, तू समजून घे. एकनाथ शिंदेना ज्या पद्धतीने खाली कोंडी करतायत सगळे, एकनाथ शिंदेच्या अखत्यारीतल्या ज्या पाच सहा महापालिका आहेत त्या सर्व महापालिकांमध्ये भाजपचाच महापौर झाला पाहिजे असा भाजपचा छुपा अजेंडा आहे आणि त्या दृष्टिकोनातून ते प्रयत्न करतायत. हे आता एकनाथ शिंदेच्या लोकांना लक्षात आल्यावरती एकनाथ शिंदे, त्यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे खासदार हे सगळे हबकलेत. तीच परिस्थिती पुणे जिल्ह्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये अजित पवारांचं जिथं वर्चस्व आहे त्या जिल्ह्यामध्ये हळूहळू भाजपचे आजी माजी आमदार, नेते, पक्षनेते, महापौर यांना भाजपमध्ये प्रवेश द्यायचं काम चालू आहे. मोठा अजेंडा आहे.
नाही ना, तू चुकतोय, अजून पण चुकतोय.
ऐक ऐक, मोठा अजेंडा आहे. नाही ऐक, तू तू समजून
ते अजितदादाला संपवणार नाही. देवेंद्र फडणवीसांना अजितदादाची गरज आहे, लक्षात ठेव.
तू मला समजूनच घेत नाही, तू हा विषय समजून घेत त्याला
नाही ना, विषय विषय संपला नाही, पण जाणार होणारच नाही ना. एक एकनाथ शिंदे आणि देवेंद्र भाऊंचं बिनसलंय, पण अजितदादांना सोडणार नाही असं मला तुझं मत असं आहे की ते अजितदादांची पण कोंडी करतात.
तू विषय समजून घेत नाही तर काय त्याला? ते ते दोघांचंही खच्चीकरण करणार, त्यांना त्यांचा पक्ष वाढवायचा आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे पुढचा आमचा अजेंडा आहे की भाजप एकला चलो रे, स्वबळावरती सगळं राज्य लढायचं, त्यांना ताब्यात घ्यायचंय. शिंदेचा सपोर्ट घेतला. अरे मुळात ठाकरेची शिवसेना त्यांनी सुरुवातीला पंचवीस वर्षापूर्वी हाताशी घेतली, तिची शिडी केली, पद्धतशीर संपूर्ण जाळं पसरलं, महाराष्ट्रामध्ये भाजप फोफावली. ठाकरेंच्या शिंदेला ठाकरेंच्या शिवसेनेला बाजूला केलं, ती सेना फोडली, शिंदेना बरोबर घेतलं. आता शिंदेना बाजूला करतायत टप्प्याटप्प्याने. ऐक,
शिंदेना बाजूला करतील पण अजितदादांना बाजूला करणार नाही म्हणजे नाही.
तू समजून तू समजूनच घेत नाही तर
लाव बीट नाही, नाही करणार ते.
नाही नाही.
अजितदादांना बरोबर घेणारच ते.
अरे ज्या अजित पवारांना तुम्ही जेलमध्ये टाकायचे, ज्या अजित पवारांना ज्या अजित पवारांना सत्तर हजार कोटींचा घोटाळा प्रकरण, सिंचन घोटाळा प्रकरण, त्यांच्या मंत्र्यांची यादी छगन भुजबळपासून, नवाब मलिकपासून, हसन मुश्रीफपासून सगळ्यांची मोठी यादी काढली, त्यांना बदनाम केलं, आरोप केले, शेवटी ते संकटात आल्यावरती त्यांना हाताशी घेतलं.
नाही, तू काही कर, तू चुकतोय, तू चुकतोय अविनाश, तू चुकतोय.
कशासाठी? तर त्यांचे बाकी सगळे ते आरोप हे फाईल करण्यासाठी. परिस्थिती अशी आहे की पुणे जिल्ह्यामध्ये पुणे जिल्ह्याचा सातबारा हा अजित पवार, शरद पवारच्या नावावरती आहे. आता नाही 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 अजिबात नाही.
परत परत चुकला तू, परत चुकला. ऐक ऐक, ऐकून घे.
तुला ग्रामीण भागाची माहिती नाही, ग्रामीण भागाची माहिती नाही.
अजित अजितदादांच्या विरुद्ध एन्क्वायरी अजितदादांनीच सांगितलं कसं आर आर पाटलांनी लावली होती, हे देवेंद्र फडणवीस अजितदादांना सांगितलंय, लक्षात ठेव.
अहो साहेबा, हसन मुश्रीफची कोणी लावली? ऐका, प्रफुल्ल पटेलची कोणी लावली?
झालं ना, मग मिटवलं की प्रकरण मिटवलं फडणवीसांनी.
अहो मी काय सांगतो, अहो मी मी काय सांगतो साहेबा, ह्या सगळ्या फायली तयार आहेत, त्या मिटलेल्या नाही, बंद झालेल्या नाहीत. हे एक ध्यानात घे, जसं एकनाथ शिंदेना संपवायचं तसं अजित पवारांना सुद्धा पुणे जिल्ह्यामधून, पश्चिम महाराष्ट्रातून त्यांचं नामोनिशान रद्द घालवायचं.
चुकीचं आहे, चुकीचं आहे, चुकीचं आहे.
पुणे जिल्ह्यामध्ये, अरे पुणे जिल्ह्यातलं ऐका ना, पुणे, अरे तुम्ही समजून, तुम्ही तुमचं हे का चालू ठेवलं त्याला काय तर नाही.
अजित दादांना बीजेपी संप संपवणारच नाही. नाही.
संग्राम थोपटे, भोजे संग्राम थोपटे त्यांना घेतलं भाजपमध्ये, काय तिथे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते.
मग संग्राम थोपटे कुठे होते? काँग्रेसमध्ये होते.
ऐका ना, संग्राम थोपटेने घेतलं, तिकडं राहुल कुलला घेतलं, आमदार केलं दोन वेळा, तिकडं तुमचा प्रदीप गारटकर जे आहेत इंदापूरचे तिथले बादशाह त्यांना घेतलं, हर्षवर्धन पाटलांना घेतलं.
हा, मग घेतलं काय?
अरे तू असं काय करतो?
पडलेले होते सगळे. हर्षवर्धन पाटील पडले, परत गेले राष्ट्रवादीत.
अहो तुम्ही हे समजून घेत नाही, तुम्ही हे समजून घेत नाही. दोनही महाका पुणे पिंपरी चिंचवड दोन्ही महापालिकामधून त्यांना भाजपला शत प्रतिशत स्वतःचा झेंडा हे करायचा आहे, राष्ट्रवादीचा नाही करू द्यायचा.
माझं
पुणे जिल्हा परिषद जी अजित पवारांच्या वर्चस्वात आहे, ग्रामीण भाग संपूर्ण अजित पवारांच्या ताब्यात आहे, तिथले सुद्धा ग्रामीण भागातले एक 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 फोडून फोडून जिल्हा परिषद सुद्धा अध्यक्ष भाजपचाच करायचा हा भाजपचा छुपा अजेंडा आहे.
चुकीचं आहे, चुकीचं आहे,
ऐक, ते काय सांगतायत, ते सांगतायत आम्ही स्वतंत्र जरी लढलो आता तरी पुन्हा सत्तेमध्ये दोघं एकत्र येणार.
साफ चुकीचं आहे. एकनाथ शिंदेला संपवतील पण अजित दादांना संपवणार नाही भाजप.
अजिबात अजिबात अजिबात.
भाजपला गरज आहे. देवेंद्र फडणवीस अजित दादा हे फास्ट फ्रेंड्स आहेत. अजिबात देवेंद्र देवा भाऊ अजित दादांना सोडणार नाही.
अरे अरे देव, अरे अरे ठाकरेंच्या सेनेला सोडणार नव्हते, ठाकरेंच्या सेनेला का सोडलं?
लागली बीट होऊ जाऊन दे ना. चुकीचं आहे. एकनाथ शिंदेला बाजूला करतील पण अजित दादांना करणार नाही.
एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे
अजित दादांची गरज आहे त्यांना. मी वारंवार सांगतोय.
एकनाथ शिंदेच्या बाजूला ठेवा. मी काय सांगतो समजूनच घेत नाही तू.
नाही ठीक आहे ना, तुझा मुद्दा आहे तो. तुझा मी एक ॲग्री केलाय ना, एक मुद्दा तुझा ॲग्री केला.
भाजपला भाजपला मला ॲग्री करण्याची काय संबंध नाही, काही संबंध नाही.
एकनाथ शिंदेला बाजूला करणार पण अजित दादांना नाही करणार. मी नाही ॲग्री होत तुझ्या बरोबर.
भाजप बिलकुल नाही, बिलकुल नाही.
नाही,
ठाकरेंच्या सेनेला का सोडलं भाजपने?
मगर मिठी मारली म्हणतात ना,
ठाकरेंच्या सेनेला का सोडलं? उत्तर दे ना मला तू.
सोडलं ना. बघ का सोडलं तुला देतो ना उत्तर.
अरे ठाकरे त्यांची गरज संपली ना,
उद्धव ठाकरेंनी ऐकलं नाही त्यावेळेस. उद्धव ठाकरेंनी बाजू लावून धरली आणि उद्धव त्यावेळेस उद्धव ठाकरे तुम्हाला तुला माहिती का, सामनामध्ये लगातार लेख यायचे बीजेपीच्या विरोधात.
त्यांची गरज राज्यामध्ये नाही. एक ध्यानात घे, देश देशामध्ये भाजपने सगळे छोटे छोटे पक्ष, पंजाबमध्ये अकाली दल संपवला, तो सगळे गोव्यामध्ये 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 महाराष्ट्र महाराष्ट्र गोमंतकवादी पक्ष संपवला.
बरं, बिहारमध्ये काय केलं? संपवला का नितीश कुमारला उरावर घेतला बीजेपी.
तुम्ही आसाममध्ये आसाम गण परिषद संपवली त्यांनी.
नाही नाही, नितीशला काय केला? नितीशला काय केलं?
अरे जोपर्यंत त्यांची गरज आहे तोपर्यंत ठेवतात, नंतर संपवून टाकतात ते.
नाही, संपवायचा प्रश्न संपवायचा प्रश्न येत नाही.
सरळ सरळ आहे. अजित पवारांची आता त्यांना गरज आहे का? तर एकनाथ शिंदे ताल करायला लागले, त्यांना मुख्यमंत्री व्हायचं म्हणून त्याच्यासाठी त्याच्यासाठी अजित पवारांना बरोबर ठेवलं.
गरज आहे, नेहमीच गरज राहणार अजितदादांची.
उद्या त्यांना लक्षात आलं की अजित पवारांचे शिंदेचे सगळे सरदार आपल्यात सामील झाले की अजित पवारला बाजूला करतील.
नाही, शक्य
त्यांना स्वतःची सत्ता गाजवायची आहे, त्यांना देशभरामध्ये स्वबळावरती सगळ्या सत्ता, सगळे राज्य आणायची, हा त्यांचा अजेंडा आहे.
पण ते त्यांना शक्य नाहीये.
त्यांचे अध्यक्ष अरे त्यांचे त्यांचे नेते सगळे बोलून दाखवतायत की आम्हाला कोणाच्या कोंबड्या नकोत, आणि ते टप्प्याटप्प्याने पुढे झाले.
त्यांना रिअलाइज झालं ते शक्य नाहीये.
पंचवीस वर्षाचा भाजपचा प्रवास आहे. दोन खासदारांचे त्यांनी आता दोनशे चाळीस पर्यंत नेले, तीनशे पर्यंत नेले होते, तीनशे तीन पर्यंत नेले होते. या महापालिकेमध्ये पिंपरी चिंचवडला चार नगरसेवक होते, तिथे सत्याहत्तर झाले. ते टप्प्याटप्प्या पेशन्स आहेत त्यांच्याकडे. ते त्यांना गरज पडली तर त्या छोट्या छोट्या पक्षांची मदत घेतात, गरज संपली की त्यांना बाजूला करतात.
ते तसं आता ते तसं करणार नाही, इक्वेशन बदललेले आहेत. मला तर वाटतच नाही अजितदादांना सोडतील देवाभाऊ आणि अजितदादांची दोस्ती खूप जवळची झालेली आहे.
Wait and watch, वाट पाहू.
फास्ट फ्रेंड झाले ते, एकदम जवळचे मित्र आहेत ते. असं अजितदादांबरोबर कधीच करणार नाही.
अरे अरे जवळचे मित्र आहेत, मग त्यांनी ते प्रकरण कशाला काढली, बदनाम कशाला केलं त्यांना?
नाही नाही घेतलं ना सगळं मागं, शांत झालं ना.
म्हणजे असं हे बरं आहे.
जेव्हा झालं कधीच झालं ते शांत.
एक ध्यानात घे, समोर
जेव्हा अजितदादा उद्धवांबरोबर गेले होते ना, तुम्ही लक्षात ठेवायचं, अडीच वर्ष एक शब्द पण बोलले नाहीत अजितदादांच्या विरुद्ध.
राजकारणामध्ये राजकारणामध्ये तुम्हाला राजकारण समजत नाही. राजकारणामध्ये समोरून वार काही लोक करतात, काही लोक काही लोक काखेत घेऊन गाळा दाबतात.
किती पण करा, लागली बीट बीट लागली, अजितदादांना देवाभाऊ सोडणार नाही. एकनाथ शिंदेला एक वेळ सोडतील पण अजितदादांना बीजेपी सोडणार नाही.
ती त्याची गरज आहे ना, भाजपची ती गरज आहे.
गरज असू दे, गरज नंतर पण पण पवार पवार परिवाराला सोडणार नाही. खास करून अजितदादांना देवाभाऊ आणि बीजेपी सोडणार नाही. कारण अजितदादाची पॉप्युलरिटी बीजेपीला पण माहिती, देवाभाऊंना पण माहिती आहे की कानाकोपऱ्यात फक्त अजितदादांचं नाणं चालतं, खणखणत.
मग अजित, अरे मला काय सांगायचं, मग अजित पवार,
अजितदादा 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 घरा घर कुठं पण जावा, फक्त एक माणूस जो पॉप्युलर आहे आज तो अजितदादा आहे.
अरे मग त्यांना बदनाम कशाला केलं? त्यांचं त्यांचं बदनाम कशा, अरे त्यांना बदनाम कशाला केलं याचं उत्तर दे ना तू.
देवाभाऊ पण नाहीयेत घरोघरी.
त्यांचे चार पाच मंत्री बदनाम का केले?
नाही सांगितलं ना, तू चुकीचा अर्थ लावतोय. पहिल्यांदा इन्क्वायरी कोणी लावली हे अजितदादांनी सांगलीच्या सभेत सांगितलं होतं की आर आर पाटलांनी लावली होती, पृथ्वीराज चव्हाण त्यावेळेस होते.
किरीट सोमय्या काय बोलले होते? दिवाळीनंतर अजित पवार छगन भुजबळच्या शेजारच्या बराकीमध्ये असतील.
बोल ना बरोबर. त्यानंतर काय झालं
किरीट सोमय्या काय बोलले होते? ऐक, किरीट सोमय्या काय बोलले होते? जरंडेश्वर सहकारी साखर कारखान्याचं प्रकरण येणार, त्या संदर्भात अजित पवार सापडले. हे कोण भाजपचेच बोलले होते ना?
मग? बरं बरं त्याला तो इतिहास होता.
भाजपचे भाजप देवेंद्र फडणवीस सभागृहामध्ये काय बोलले होते? मला काय सांगायचं, त्यांची आता गरज पडली म्हणून ते अजित पवारांना बरोबर ठेवताय.
मागच्या तीन वर्ष चार वर्षात काय बोलले का? आम्हाला नेहमी गरज राहणार अजितदादांची, तेच मी सांगतोय. अजितदादांना सोडणार नाही म्हणजे नाही म्हणजे नाही.
राजकारणातले बदलते प्रवाह तुम्ही समजून घेत नाही राजकारणातले.
आमचे मित्र काही म्हणू द्या, एकनाथ शिंदेना बाजूला करतील पण अजितदादांना भाजप बाजूला करणार नाही. Thank you Avinash.
चलो बोलू, भेटू.